येताना गॅस बीस घेऊन येता का?
भावाचे व्हिडिओ बघले ना, एक नंबर ना डान्स तो कसा उद्या तशी रील बनायची आपल्याला अशी ती.
तर गाईस, अरे बाबा, ड्रोन शूट बघू शकता.
बाबा.
वहिनी, तू बरीच भावांचे गुणगान गाते, भावासाठी तुला काय दिले?
तुला काय माहितीये माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले?
हॅलो गाईस, तर आज आमचा सॉन्ग शूट आहे आणि आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण?
मलाच माहिती नाही.
<laughs> पनवेलला चाललोय आम्ही. आणि दादा भाकर खावायला गेले घरात.
आवो आवो, भाकर घ्यायला का?
हा, बघू आता दादा येईल बोंबलाच्या भाकर खाऊन, आम्ही लगे निघतो शूटला. तर गाईज, आता चाललो शूटला आणि भाऊचा आज भाऊबीजचा सॉन्ग शूट आहे. भाऊ कधी पडणार आहे?
आपला जवळजवळ रविवारपर्यंत पडेल.
हा, संडेला टाका सांगा काय पण करून. तर चला पोहोचतो लोकेशन वरती. राहुल काय बोलतो?
राहुल
लवकर पोहोचायला पाहिजे ना, शूट चालू.
तर गाईज, पोहोचलोय आता लोकेशन वरती आणि भाऊ बघा राजाच्या खुशीन बसले एकदम. सेटअप सगळा लावीत लावले, नाश्ता वगैरे झाला. आता अजून क- कोण कोण येणार असं बाकी अजून?
अजून हेमा बाकी आहे, स्वप्नील बाकी आहे, आपली सिंगर बाकी आहे, रेश्मा घाटे आहे.
मग ते केव्हा येतील?
आता आले ते.
गाईज, पोहोचलोय आता इकडे आणि स्वप्नील भाऊ पण आता आला. सगळं सेटअप लावीत लावले. आणि सिंगर काय नाव तुमचा? ताई, तुमचं नाव काय?
रेश्मा घाटे.
हा ना, माहीत आहे पण असं नाव तेवढं माहीत नव्हतं ना. येते का आवाज? तर गाईज, फर्स्ट टाइम असं झाले का लेडीजची तयारी पहिले झाले, पोरांची तयारी झालीच नाही. हे बघा लेडीजची पाच सतरा का? राहुल, तू काय बोलू शकतो बाबा? लेडीजची तयारी झाली आणि जेंट्सची तयारी नाही.
पहिली बार.
फर्स्ट टाइम ना.
हम्म.
अजून आता एक वाजायला आला तरी अजून काही शूट चालू नाही झाला. आमचा आम्ही सेटअप वगैरे लावून ठेवलेला आहे बघा काहीच. बघू आता काय करते. आता हार कोण घालेल?
आर्मीच गेलता आता लगीन झालं मीच होणार.
मग नारळ राहुल फोडते नारळ.
लगीन झालं मीच होणार. ते बोला.
जाऊ बोलता.
मान टाकलं.
थांब, टाकल्यावर घरात फोडशील.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
चुरा नारळाचा.
चुरा की भुसा.
नाही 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 नाही.
जा पोरताय.
कसला चुरा लय होता नारळाचा.
नारळाची चुरी बनवली.
आधी त्याला चीज गेलती.
तो दिलता की.
म्हणजे प्रसाद वाढला, टेन्शन नको.
नारळाचे तुकडे.
माहिती आहे का तो?
अंगण ताकदच तवरे बोलला तर नारळाचे तुकडे होतीलच ना.
ही पण डायरेक्ट चुरी बनवली.
चुरा.
ते कोण कोण तरी कुठल्या कोण
चिव-
चुरी ती लारवण टाकता माहित आहे ना.
चिवल्यात टाकत
कोण मानलं मी परत ना असं मी
हा. काय फोटोशूट चालू आहे, थंबनेलसाठी फोटो काढला ना? काढला तुम्ही पण का? चला तर आमचे फोटोज कोणी काढे नाही ते बोलायचा केलं तुमचा फोटो करला, आमचा नाही काढत.
काढेल तुझा.
काढशील ना? ओके.
तुम्हीच आमचा फोटो काढता.
काय?
तुम्हाला रिस्पेक्ट आहे आमच्याकडून भावा.
ते नाही पण मा-
आम्हाला उद्या तुम्ही आणता ना.
भावाची मुला इंस्टाग्राम चालू आहे. भावाची मुला, भावाचे व्हिडिओ बघले ना, एक नंबर ना डान्स तो कसा अय, उद्या तशी रील बनायची आपल्याला अशी ती. शिकवा मला भाई.
Okay okay okay.
Step तुझ्या नावावर हा, कोणी पण किती पण केले तरी ती तुझ्याच नावावर राहणार. पीएम
ब्रँड बोलते एकच पीएम.
Thank you भाई. त्याचे केसांना सुतेरी नाही, त्याचा केस सुत्यासारखे आहे ते बघ केवढं मोठं मोठं आहे.
देवाने दिल्यान ते मान्य केलं.
हा.
दे, ही दे.
परमेश्वराच्या पुढे काय चालत नाही.
पण आपण जास्त वाढवलं ना असं.
उठा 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 तुम्ही.
ओके ब्रो, माझं पाय दुखा लागलं, मी पर्यंत घरा आहे आता. कंटाळा आले कारण की रात्रभर झोपलो नाही आणि सकाळी सातला उठलोय. कंटिन्यू शूट चालू आहेत काही, उद्या पण शूट आहे.
हॅलो.
समोर बघू की नाही?
हा, समोर कॅमेरा बघ, कॅमेरा बघ.
याच्या लाईटी का बघ.
ना, आता तुम्ही-
तुम्ही सांगा.
हा, एक काम करा, चेतन.
कॅमेरा करू नको, लाईटी.
कॅमेरा कॅमेरा नसतं.
लाईट लाईटी पण नका बघू ना, कोणची करा, चेतनकच बघत राहा तुम्ही बस.
हा, बोल. हॅलो हॅलो.
तर डायरेक्टर साहेब आणि सिंगर साहेब पण म्हणजे ऑलराऊंडर आहे तुम्ही ना?
हा, ऑलराऊंडर.
हॅलो, बोल. हॅलो वहिनी, कशा आहेत तुम्ही? भाऊ निघाला की नाही?
हॅलो वहिनी, कशा आहेत तुम्ही? भाऊ निघाला की नाही?
वहिनी.
कशा आहेत तुम्ही? भाऊ निघाला का नाही? लगेच तिकडून बोलल्यानंतर.
भाऊच्या गाडीचा पेट्रोल खपले ना, भाऊ बसले बोलते बांधावर. काय बोलायचा तर भाऊच्या इथे तरी फोन लावते.
हॅलो, कशा आहेत वहिनी? भाऊ निघाला की नाही?
हो, निघतील दोघे पण, पोचतीलच एवढ्यात.
चालेल वहिनी.
सध्या भाऊचा पेट्रोल खपले. सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, पेट्रोल टाकून घेतो.
Three two one action.
चालेल वहिनी.
वहिनी, तू बरीच भावांचे गुणगान गाते, भावासाठी तुला काय दिले?
तुला काय माहितीये माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले तो?
तू तर नाही ऐकशील बोलायला, मी चाललो भाभीच करायला.
थांब थांब थांब, ठीक आहे नको.
जे पीएमचे
घेतली घेतली, चालूच आहे ब्रो.
क्लोजअप घे.
नाही, अजून वहिनी घ्यायला लागेल.
ती फो फोन बोलता नाही ना, मागून घे. ठीक आहे, चालेल. तू इकडून घे, चालेल. प्रेम, माग इकडून घे. घे बाजू. बघ बाई.
ड्रॉन.
प्रेम इथे ना.
इथून येतो ना असा तू.
हा.
बस.
ठीक आहे, जा.
तू चालूच ठेवा का, बंदच न करू. लास्टला
आपण पिक्चर आपण पिक्चर बनवू उदय. आपण पिक्चर बनवू, ब्लॉग नाही, पिक्चर बनवू, डायरेक्ट डायरेक्ट फेमस करू.
घे, घे, घे,
घे घे.
Three two one action.
चालेल वहिनी.
वहिनी, तो बघ फोन
तो बघ कोणाला आता.
Three two one action.
चालेल वहिनी.
वहिनी, तू ज्या भावाचा गुणगान गाते, सगळी जमीन विकून खाली ना जावी, तुला काय दिला?
तुला नाही माहिती माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले.
काय केले? जाऊन दे, तू काही बोलायला लागशील नाही, मी चाललो भाभीच करायला.
तुम्ही फोन ठेवा.
फोन ठेवा, मी लय पोहोचतो इथं.
चालेल वहिनी.
चालेल वहिनी, केलता ना मी नंतर.
आणि ना तो डायरेक्ट तो तेव्हा येतो ना.
परत चालेल वहिनी.
हा, चालेल वहिनी. मग तेव्हा तो तिथे एंटर होईल, मग तेव्हा तुम्हाला बोलाल ना, तो तुमचं बोलणं ऐकतो ना असा.
हम्म. चालेल.
फोन ठेवल्या बोलतो ना तुम्हाला तो.
थोडा आत्मा दिसते हो ना.
हा, बरोबर आहे.
तेवढाच काला दिसतो.
एक नंबर दिसतो, एक नंबर. मी मेकअप करू तर माझी मेकअप नाही.
लगेच जेव्हा.
Three two one action.
चालेल वहिनी.
वहिनी, तू बरीच भावांचे गुणगान गाते, भावासाठी तुला काय दिले?
तुला काय माहितीये माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले तो?
तू तर नाही ऐकशील बोलायला, मी चाललो भाभीच करायला.
ठीक आहे.
थांब थांब थांब, ठीक आहे नको. बघू कसा क्लोज आहे. हा, बघू. जवळ ये हा प्रेम, तू थोडा.
थोडं जवळ आहे असं.
जवळ ये.
बस हा.
ठीक आहे, जा.
तू चालूच ठेवा का, बंदच न करू.
ना, बंद करत नको, पाच मिनिटं चालू ठेव.
पिक्चर बनवू उदय. पिक्चर बनवू, ब्लॉग नाही, पिक्चर बनवू.
पिक्चरची आपला पिक्चरची.
Three two one action.
चालेल वहिनी.
वहिनी, तो बघ फोन आला.
तो बघ.
ये तू ये.
Two one action.
ये.
चालेल वहिनी.
वहिनी, तू जाम भावाचा गुणगान गाते, सगळी जमीन विकून खाली ना जावी, तुला काय दिला?
तुला ना माहिती माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले.
काय केले? जाऊन दे, तू काही बोलायला लागशील ना, मी चाललो भावबीज करायला.
आणि तुमचे शब्द माझे
भाई आपला डान्स दाखव ना, डान्स.
माझ्या भावाने माझ्यासाठी राज केले, तुम्हाला काय माहिती?
कायला, कशाला कशाला ब्लॉक पाहिजेत ना प्रत्येक.
काहीच वाघ बघा.
दररोज लाव आणि हे करा.
बघला वाघ. काहीच वाघाचा ड्रोन शूट. काहीच आता चाललो आम्ही जेवायला. लाईट पण गेले आणि गरम आवरा होते, आवरा होते. तुम्ही बघितलं असेल मी कवरा काला पडल्या, आवरा गोरा माणूस.
नशीब आहे स्विमिंग पूल ना बनवला इथं, नाही तर धुडकूस केला असता.
मग भारी आहे ना घरबीर. बघा लोकेशन कवरा भारी आहे आमचा. चाललो आता जेवायला. भाऊ, कुठे जायचं जेवायला आपल्याला?
बा- तिथं हॉटेल हॉटेल जायचंय.
हॉटेलवर जायचं आहे. आमचं साधा काम नसते, हॉटेल तरी जेवत नाही आमचे पोरा.
भाई फुल पैसा.
आपल्या हाताने आकाश निकावरी करायची.
अरे जो तू होती है मामालिनी, हम भी तो, अरे हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते.
तर गायज विसरले.
ना भाई, जेवला ना आता.
हा ना भाई, रात जेवले.
अरे जो तू होती जया बहादुरी, जो तू होती, अरे जो तू होती जया बहादुरी, हम भी तो, अरे हम भी तो लंबूजे होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते.
हा ना, कुठला? खरंच का? चला गायब, तर आता शूट करतो, मस्ती बंद करू. मोहन, चला लवकर, खूप टाइम झाले आता. काय
माझा लाडका बंधू
काय काय असतो मी मला समजतच नाही, मी कधीपासून का असतो, पण का असतो तो सकाळी सकाळी मी उशीर खाल्ले ना, त्याचे मला जरासा क्यूट स्माईल माझी येत होतो.
लाडका बंधू भेटायला.
चला.
तो झाला आता आता डायरेक्ट वहिनीची या इच्छा मागं तसं बसा तुम्ही. ए बंटी,
बंटी चल ना.
आज तुझी घंटी वाजवली नाही.
<laughs>
ए,
हा ना, काय बोलायचं मग?
चल लवकर या, लवकर या.
चला लवकर.
चला हे ड्रोन शूट घेऊ का?
हा हा घेऊया.
माझा लाडका बंधू आला भेटायला. भेटायला आले दले गोराची पेटी बी बरोबर नाही आणली.
चार टेक झाले, चार ना चाळीस टेक झाले ना, अजून चालू आहे.
हा काय बोलशील? राहून दे, आपलीच पोर आहे. जास्त घाई आहे आम्हाला, कारण की उद्या पण शूट आहे. मला झोपले आमचे गोदरे वाले नाही व्यवस्थित सकाळी धावले, ऊन बी पडला नाही आमच्या घर ना, पाणी आज परलावा तर मग पोत्यावर झोपायला लागेल मला. काय बोलायचं?
One two three start.
start तयार start.
एक वर्षानी पेटी घेऊन आले मामूस माझ्या घराला. अरे
हे सीन भारी वाटते इकडं.
एक वर्षानी गोराची पेटी घेऊन मामूस आले माझ्या घराला. मामूस कवा गोराची पेटी मला आणलीच नाही ना, मामाचा गोर मी कवा खालाच नाही, मग मला कधी डायबिटीज होणारच नाही. बघा काय लोकेशन बघा.
हा ना, ती गाडी घेऊ ना.
हे पीएम सिंगरशीच
चा ना. हा गाडी कशी आपली, कशी गाडी
नको त्या घेतले ना कोण गाडी. युवान युवान युवान
आवाज करते नाही आपला आवाज कसं करते?
कर व्हायरल पी बोला, ब्लॉग व्हायरल म्हणजे गाणे व्हायरल.
गाणी
झालं, तुम्ही आम्हाला व्हायरल करा, ब्लॉग ना व्हायरल होणार.
हे थांब, आवाज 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 ओपन कर ना.
आम्हाला
नको रे नको रे.
आवाज लो कर.
गाडीची इज्जत नाही.
पहिली लाईन इकडे बघून पडले ना, इकडं बघ आणि ह्यो सीन एवढा घे.
काय बोलतय बघू आता काय बोलतय.
सेम परत सेम इथं स्टेबल वरून घे. नाही नाही, मी काय बोलतोय, ती येतोय
त्याच्यामुळे यायला लागले.
तर गाईज असा असतो आमचा शूट, एवढा स्ट्रगल, आणि तुम्ही गाणे बघायला टाकून असे स्किप करता.
यो घेऊ, यो घेऊ नंतर घेऊ.
एवढा स्ट्रगल करतो आम्ही. आ मा असं दमलो
काय फायदा गाणी आहे, गाणी येईल बोललेला फायदा नाही.
हा ना, एक वर्षा ना का पाच वर्षा ना ते बाबा एकदाचा हात हा ना इथं दुखायला लागला हात आमचं.
तो
तो
बस बस, इकडून घे, इकडून.
माझ्या लाडूक्या भावाच्या ईशाव नाव माझा चढवाचा.
एक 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 असं एक असं होशील ना त्या त्या माझ्या लाडक्या भावानं बहिणीला भेटली मायेची प्रेमान.
तो तो नंतर घेऊ.
एक
लास्टचा लास्टचा आहे ना.
हम्म.
अं, तो काय एका वर्षाने
बनीसला का गोराची पेटी नेले के असं ते भाषा म्हणते सिंगर आमचा बघ का गोराची पेटी ना नेली बनीसला. शंकरपाळ्या तरी नाही दिवाळीला. <laughs> तो
काही नाही, चालू आहे ना, टाइम लागेल. यो पण भारी आहे. हम्म.
थांबा, ड्रोन शूट हो.
दोन.
तर गाईस, अरे बाबा,
कडक.
समोर समोर
ड्रोन शूट होता त्या पक्षाचा शूट टाकलेला का नाही?
हॅलो, हा बोल.
समोर बघा, समोर.
हॅलो,
जोरदार कंटेंट भेटला.
टाइम लागेल जरा. येईल ते.
त्यांचा घ्यायचा आहे ना का नाही?
काय ते?
तो कसा घेणार तुम्ही?
तुम्ही तुमचा तुमचा सगळा याचा सीन असेल,
का मामा बसले बोलते पाटावर आहे. कोण सांगते?
बाच्याला घेऊन म्हणजे.
आरतीचा सीन असेल ना, त्या आरतीचा सीन मागणं चालू आणि ते होतील.
अरे ते दिवशी डगरा बसलेला मामूस, असं ते पाटा बसलेला काय.
हो ना भाई, काय बोलायचं.
कसा घ्यायचा तो घेऊन ये मग.
जेव्हा म्हशी सोडले ना, त्या म्हशी सोडल्या म्हणून दगडा
हा
थांबा, ते आता
बसलेला.
हा.
एक लगेच होईल यांचा दोघांचा लिपसिंग यांची दोघां.
आता आम्हाला पैसा आलाय, चैन बघ.
तर गाईज, पॅकअप झालेला आहे आणि रात्रीचे आठ वाजलेले आहेत. फुल मेहनत केलेली आहे, फुल एकदम सगळ्यांनी आणि खूप अं, असं छान सॉन्ग येतोय. भाऊ ये ना.
मी पण आहे.
अरे भाऊ जाम थकले, मग भाऊ आता थोडासा घाम पुसत होता.
काय आलं बोल.
मग कधी आपला सॉन्ग येईल?
आपला सॉन्ग रविवारी येणार, तर सर्वांनी एकोणीस तारीख आहे रविवारी तर येणार आहे.
हम्म तारीख काय सांग त्यांना. हा. तर नक्की बघा.
सिंगर विजय मुकादम या चॅनलला येणार आहे.
तशी पण मी लिंक टाकणार आहे माझ्या इंस्टाला, व्हॉट्सअपला, सगळीकडे टाकणार आहे
डायरेक्ट
Thank you so much.
आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. पुढचे पण सॉन्ग तुम्हाला बघायला भेटतील.